जिल्हा परिषद परिसरातील 20 खोक्यांचं अतिक्रमण पालिका प्रशासनाच्या वतीनं हटवण्यात आलं. या कारवाईमुळे पूनम गेट मोकळं झालं.
जिल्हा परिषद पूनम गेट समोर आंदोलन करण्यासाठी जागा अपुरी पडत असून इथं खोक्यांचं अतिक्रमण झाल्यानं एकाच वेळी अनेक आंदोलनं असल्यास जागा अपुरी पडत असल्यानं काही सामाजिक संघटनांनी नवीन महसूल भवनात आंदोलनासाठी जागा देण्याची मागणी केली होती. यावर प्रशासनानं पूनम गेट परिसरात असलेल्या अतिक्रमणांवर गुरुवारी बुलडोझर फिरवला. एकूण 20 खोक्यांचं अतिक्रमण यावेळी हटवण्यात आलं. मोठ्या प्रमाणात ही कारवाई करण्यात आली. दरम्यान अतिक्रमण काढताना मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अचानक कारवाई झाल्यानं अनेक दुकानातील संगणक, झेरॉक्स मशीन या रस्त्यावर पडल्याचं दिसून आलं. दरम्यान यावेळी कारवाई करताना श्रीदत्त झेरॉक्सचे चंद्रकांत चाबुकस्वार यांना चक्कर आली आणि ते खाली कोसळले. यावेळी त्यांना गाडीत घालून दवाखान्यात नेण्यात आलं. चंद्रकांत चाबुकस्वार यांनी या कारवाईमुळे आमचा संसार उद्ध्वस्त झाला आणि तो उघड्यावर आला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
केलं नाही. ज्यावेळेस स्टे आणलेला मी परत आता CP साहेबांना सुद्धा आणि लकडे साहेबांना सुद्धा स्टे ऑर्डर पण दाखवली. हे आम्हाला काय दाखवायचं नाही, तुमच्या तुम्ही कोर्टात जाऊन बसा, मग आम्हाला काय घेणं देणं नाही त्याच्याबरोबर. आणि मग श्रीदत्त दुकानापर्यंत पाडायचं म्हणून फक्त त्यांचं काल संध्याकाळी ठरलं होतं, म्हणून मी काय मशीनसुद्धा काढले नाहीत. आता तुम्ही बघू शकता सगळे मशीन पण माझ्या 3-4 मशीन आहेत झेरॉक्सच्या, सगळ्या त्या मशीनचे सगळं सत्यानाश करून गोंधळ काही कळेना सर. एक जण शिवने ऑर्डर दिले म्हणून आम्ही काढालो म्हणून बनसोडे साहेब सांगतो. आता बनसोडे साहेब CP साहेबांनी आम्हाला वर्ण आदेश आले आम्ही काढालो एवढं सांगतात. आम्हाला कशाबद्दल काय काय नोटीस नाही किंवा काही सांगितलं नाही काय नाही. आणि श्रीदत्तपर्यंत म्हणून सांगितलं म्हटल्यावर मी गाफील राहिलो. आणि ते बघा तुम्ही बघताय सर, कॅमेरा दाखवा, तिथं मशीन सगळ्या दुकानात तसेच्या तसेच आहेत. मी न काढता तिथंपर्यंत आहे म्हटलं तर मी तिथंपर्यंत ठेवल्यानंतर मी तिथं तसं तसं ठेवलं. तिथं माझ्या तो लाखोच्या मशीन तीन मशीन सगळे गेले, माझ्या सत्यानाश झाला, माझा पूर्ण उद्ध्वस्त संसार उद्ध्वस्त झाला, माझं पूर्ण मी सुशिक्षित बेकार आहे. मी MBM.
यावेळी प्रतिबंधक पथकाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी या कारवाईविषयी अधिक माहिती दिली.
कारवाई तुम्हाला दिसते ना, इकडे 15 ते 20 खोके आणि तिकडे 5 ते 7 खोके अतिक्रमण केले होते रोडवर.
या कारवाईमुळे परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. कडेकोट पोलीस बंदोबस्तामुळे अनुचित प्रकार टळला. दरम्यान या कारवाईनंतर आता पूनम गेट अतिक्रमण मुक्त झाला असून आंदोलन करणाऱ्यांना मुबलक जागा उपलब्ध होणार आहे.